आपलं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या साईडला जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी बाथरूम आहे, तिथं स्वच्छता नाही आणि सगळा जे कोण इथं लोकं येतात ते लोकं सगळे बाथरूमचा न वापर करता सगळं इकडं तिकडं सगळ्या पटांगणामध्ये लघवी करून सगळं घाण करून सगळं हे केलेलं आहे, त्याने दुर्गंधी पसरलेली आहे. त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी उद्यान किंवा गार्डन करावं अशी आण्णाभाऊ साठे नावाने विकसित करावं असं आमचं म्हणणं आहे. त्यासाठी उपोषण उठले आले होते, त्याने देता येत नाही असं म्हणलं आहे, त्याने आरक्षित काहीतरी जागेत आहे असं म्हणत आहेत ते. बघू आता ते काहीतरी मार्ग काढून म्हणलेत, सांगतो म्हणते.
जर तुमची मागणी मान्य नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढलं काय बघू, आंदोलन वगैरे काय आमचं करायचं हे केलेलं आहे, रास्ता रोको वगैरे करणार आहे आम्ही आणि ते भेटल्याशिवाय काय उपोषण सोडणार नाही, हे माझं ठाम वाक्य आहे.